अवधूत चिंत श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. मी वैभवी पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. आजचा माझा पारायणाचा दुसरा दिवस आहे बघा. अशी छान असं मी सकाळी उठून ग्रंथ ती वाचला. साडेतीनला उठली होती आज. काल लय लवकर उठलेली, कारण की काल पूजा ती मांडायची होती, वेळ जाईल म्हणलं, पण आज मी लवकर उठलेली. इथे बघा आपली शिवण्या काय करते दाखवते. सकाळी हळदीनं लेपन केलेलं बघा, ती कशी पुसून काढते. आणि परत ए काय करायले बघा कशी पुसून काढते सगळं हळदीनं लेपन केलेलं. आणि जय बाप्पा. मी शिवण्या चालू आहे तिकडं, आमच्या घराचं काम आहे तिकडं. काय साईड चालू आहे ते नक्की बघा. चला शिवण्या. शिवण्या गेली बघा तिच्या चपल्या आणायला. ये ये ग, ये ये इथं घालती. शिवण्याला इथं बुट घातले. चला आता बघा कशी चालते, घ्यायची गरज नाही. तुला माहिती आहे कुठं जायचं कुठं नाही. इथं आलो बघा, इथं घराचं काम चालू आहे. अजून हे जोडायला चालू आहे. इथं पिल्यानं घेतलंय शिवण्याला. त्यांनी गेलेत बघा का शिवण्याला घेऊन तिकडे. आता काम चालू होईल थोड्या वेळेत. फायनली मशीन चालू झाली बघा एकदा. त्यात माल वतायला चालू आहे, त्यात कॉलम भरते ती. शिवण्या प्यायला लागली पाणी. आम्ही चाललो घरी, कारण की इथं खूप धूळ उडते. आता शिवण्याला झोपवायचं का नाही? शिवण्या झोपीला आली पुरगी. किती पाणी पिली.
आत्ता मी झोपेतनं उठली, मगाशी चहा ती केला, चहा पिली मी. सगळं आता राडा आवरून घ्यायचा आहे. परत मला आरती करायची आहे. शिवण्याचं बी आवरायचं आहे. आहे तिनं बाहेर खेळायला लागली. परत ना श्री स्वामी समर्थाची आरती म्हणजे त्या ग्रंथाची आरती करायची, आपलं पा पारायण केलेली त्याची. आता भेटू थोड्या वेळानं. इथे बघा शिवण्या काय खायला लागले. गन पावडर ती करून झाले ते तिनं खायला लागली पुरण. इथं आहे दादू, दादूला त्याची कॅडबरी फोडून आण. इथं बघा माझं बी झालं आवरून. आता आम्हाला करायची आरती का नाही रे शिवराज? पारायणची आरती म्हणजे पारायण करते ना, सकाळ संध्याकाळ आरती करायला लागते, त्याची आरती करायची. शिवराज कोण आरती करतोय?
मी.
शिवराजला आमची आरती करायला लय आवडती आणि शिवण्याला बी लय आवडते. दोघं भांडण करते ते. काल तर लय त्याने हे केलं आरती करताना. तीन आरती असतात ना, त्यामुळे खूप वेळ लागते आरतीला. आरती ती करून झाली आता आमची. शिवराज करताय अभ्यास. शिवराज लिहितय ए ए बी सी डी मधलं त्या दिवशी आणले
A for Apple.
apple. आता मला करायचा आहे स्वयंपाक. शिवण्याला नेले तिच्या पप्पांनी बाहेर.
मी आता
शिवण्याला घेऊन आरती केली. तिनं आरती करताना लय मजा केली. वळूदी म्हणत होती तिला हे केलं. आपण आरती केली मस्तपैकी. आता मला भांडे वगैरे लावून स्वयंपाक करायचा आहे. आता भांडे लावून घेते मी. भांडी ही मगाशी ती सकाळची सकाळी घासली. तुला चहा ती करून दिली आणि त्याची भांडे कोण कोण जेवण केलं. आता भांडे लावते. इथं मी एवढीच कणी मळे, कारण की ही माझ्या एकटीसाठी मळे, कारण की मी आहे का नाही चपातीच खाते दोन टाइम. गुरुचरित्र पारायण करताना गहू किंवा ज्वारी किंवा तांदूळ या तिन्हीपैकी एकच मी गहू चूज केला आहे. बरं पडतं मग ही परत ह्यांना सगळ्यांना करायची त्या भाकरी. मला आधी चपात्या करून घेते, परत भाकरी, परत ह्यांना भाजी वेगळी, माझी भाजी वेगळी. तर हा सात दिवस कंटिन्यू असंच चालणार आहे. त्यामुळं म्हणलं अरे कणी म्हणून चपात्या कराव्या.
आता माझ्या झाली त्या चपात्या. ते बघा, त्या चपात्या झाल्या. आता करते भाकरी. दोन दोन वेगवेगळं नको वाटते, एक ती काहीतरी करू वाटते. आता काय दोन टाइम भाकरी बी खाऊ वाटत नाही, चपाती बरी आपली. म्हणून मी दोन टाइम चपातीच खाते, सकाळ संध्याकाळ. कांदा लसूण बी खायचा नाही ना, म्हणून वेगळी भाजी. भाजीपाला काय, सकाळी तांदूळाची भाजी केली, आता करायची मेथीची भाजी. इथं आता भाकरी करून घेते पटकन ना, आता शिवानी आली का नाही काय करू देत नाही. शिवराय इथं मी घेतला किचन कट्टा पुसायला. लेकरं वाले वैताग द्यायला लागली ती. हे शिवण्यासाठी वरण काला करून ठेवलाय. थांबा ग शिवन्या, एक वा किती रडते वा.
मला बी किचन करतो. मला बाप्पा सोबत करते.
तर सगळं पुसून घेते आणि शिवण्याला चालते. मुक बघा मुक्ता कशी बसली आहे खाण्यासाठी. तिला चालती तर खाई नाही, कशी खाते, नाटकं करते. खा आधी, खा ग. लय नाटकं करायला लागले. आता हिला मी चारून घेते. शिवन्या झोपली, आता मी बी झोपते, ह्यांनी ते झोपले ती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth सर्वांना.